होऊ शकले नाही तर पूर्ण जर कोणावर दोष जात असेल तर तो राजघराण्यावर जातो. कारण त्यांना त्याच्या बदली जागा त्यांनी मागितली, ती देण्याचा मी कॅबिनेटमध्ये सुद्धा ठराव करून आणला. तरी पण आपल्या कदाचित त्यांच्यामध्ये बहिणीला वगैरे हिस्सा द्यावा लागतो म्हणून त्यांनी काही अटी घातलेल्या होत्या त्याच्यामध्ये आणि त्या अटी त्यांच्या बहिणीला मान्य नव्हत्या. आता शेवटी असं गोष्ट आहे की जे लोकहिताचं आहे त्याच्यासाठी आपण थोडीफार ॲडजस्टमेंट करायला लागते आणि ती केली नाही तर मग ते चुकीचं ठरतं. आणि त्याच्यामुळे मल्टीस्पेशालिटीच्या संदर्भात जमीन द्यायची केली असूनसुद्धा केवळ तांत्रिक बाबीसाठी हा प्रकल्प 5 वर्ष त्यांनी अडवून ठेवलेला आहे. मल्टीस्पेशालिटीसाठी बजेट मंजूर आहे, त्याचं टेंडर झालेलं आहे, त्याची एजन्सी फायनलाईज झालेली आहे. त्यांना जर खरोखर लोकहिताची काळजी होती तर त्यांनी याच्यातून मार्ग काढायला पाहिजे होता असं मला वाटतं. कारण शासनाची जागा 50% दिल्यानंतर आणि अडवून धरणं हे सपशेल चुकीचं आहे.